नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त असाल आणि आपापल्या कामामध्ये व्यस्त असाल. मी पण खूप छान आहे आणि मी माझ्या नवीन कामाबद्दल खूप एक्सायटेड आहे. ॲक्च्युली मी आज तुम्हाला सांगते माझं 2025 हे वर्ष कसं गेलं आहे. तर मी जेव्हा जानेवारी 2025मध्ये जसं वर्ष नवीन चालू झालं तसं मला जॉब नव्हता. तर तुम्हाला माहिती आहे, मी माझ्या आई आणि दोन भाऊ, वहिनी आणि भाचा यांच्यासोबत राहते. माझा भाचा 5 वर्षाचा आहे. तर आणि माझी डिवोर्सची केस चालू आहे कोर्टामध्ये, हे पण तुम्हाला माहिती आहे. तर त्यानंतर अशी गंमत होत गेली की मला जॉब नव्हता. मी यूट्यूबवर व्हिडिओ करायची, मोदीकेअरचं काम करायची, प्लस मी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास पण करते आहे. त्याच्यासोबत मला दहावीची एक्झाम पण द्यायची होती, पण माझं ॲडमिशन 2025मध्ये सुद्धा होऊ शकलं नाही. कारण ज्या शाळेमध्ये मी नवीन पनवेलमध्ये भाटिया हायस्कूल आहे, तिथे मी जेव्हा ॲडमिशन घ्यायला गेली दहावीचं, तेव्हा तिथे मला 12 ते 15 हजार रुपये नाईट हायस्कूलचे सांगितले आणि तेवढी माझी त्यावेळची परिस्थिती नव्हती. तर जानेवारी महिना माझा असाच बिना जॉबचा गेला. फेब्रुवारीमध्ये मी जॉब शोधायची सुरुवात केली. त्याच्यानंतर मला 24 फेब्रुवारीला बेलापूरला जॉब लागला दास अँड दास कंपनीमध्ये. त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर तिथली त्या कंपनीमध्ये मला चहा बनवायचं काम मिळालं होतं. तिथे मी जवळजवळ 2 महिने काम केलं आणि मग त्या लोकांनी माझं असंच हे करून नवीन वर्कर आहे तर जुन्या वर्करांना ठेवून नवीन वर्करांना कमी केलं, त्यामुळे तो माझा जॉब सुटला. परत मी 1 महिना जॉबलेस होती. 1 महिना जॉबलेस असताना परत घरातलं वातावरण, मला घरात भावावरच सगळ्या गोष्टीसाठी डिपेंड राहावं लागायचं. माझ्याकडे जॉब नसल्यामुळे मी पुढचं काही करू शकत नव्हती. तर असं चालू असता असता असताना मला मी परत मेमध्ये इंटरव्ह्यू दिला. खूप ठिकाणी मी इंटरव्ह्यू देत राहिली, देत राहिली, पण मला कुठेही हाऊसकीपिंगसाठी सुद्धा किंवा चहा बनवायच्या कुठल्याही कामासाठी मला अशी जॉब मिळत नव्हता. तर नंतर एके ठिकाणी असंच वॅकन्सी आली आणि मला मानसन जी मोठे मोठे ट्रक असतात आपले, डंपर वगैरे असतात, त्यांचे गाडीचे पार्ट बनवते, त्या कंपनीमध्ये जॉब लागला. आणि मग तिथे मी 4 महिने बरोबर, म्हणजे गणपतीचे 4 महिने, गणपतीपर्यंत तिथे मी अगदी गणपती, नवरात्र असे 4 महिने मी तिथे जॉब व्यवस्थितरित्या केला. आणि मग तिथे कसं मला काम होतं, झाडू वगैरे मारायचं, ते मोठे मोठे हे असतात ते उचलायचे. ह्याच्यामुळे मी आजारी पडायला लागली. आजारी पडायला लागली तर मग मला पोटामध्ये गॅसचा प्रॉब्लेम व्हायला लागला. मग असं करता करता जवळजवळ सगळं चांगलं चालू होतं. मी कामाला जात होती. माझ्या केसच्यासाठी मला सुट्टी घ्यावी लागायची. मध्ये मध्ये जशी वेळ आली तर कसं व्हायचं, मला तारखेसाठी कोर्टामध्ये जावंच लागतं आणि ते सुट्टी असते. दोन चार अशा सुट्ट्या काय फॅमिली कारणामुळे झाल्या. आणि मग असा टाईम आला की अगदी नवरात्र संपेपर्यंत दसरा वगैरे झाला आणि मला मी माझ्या पोटामध्ये गॅस झालेला आणि त्याच्यात माझ्या पाळीचा प्रॉब्लेम पण झालेला. त्याच्यामुळे मला मग कामावर जाता येईना. मग माझ्या सुट्ट्या व्हायला लागल्या. त्यामुळे मग ते लोकं बोलले की तुम्ही किती सुट्ट्या करणार आहात, तर आम्ही दुसरी बाई ठेवतो. असं करून त्या लोकांनी पण मला जॉबवरून काढलं मग. तर जवळजवळ हे दिवाळीच्या 15 दिवस अगोदरच घडलेलं. तर त्याच्यानंतर तिथे कसं झालं, त्यांनी मला जॉबवरून काढलं, तर मग मग एक महिना माझ्याकडे जॉब नाही. तर एक महिना जॉब नाही, मग आता दिवाळी कशी साजरी करायची, काय करायचं, हा प्रॉब्लेम होताच. आणि घरातलं माझं डेलीचं म्हणजे सकाळी 7ला घर सोडायचं, संध्याकाळी 5ला कामावरची ड्युटी 8 ते 5 होती. आणि मग तिथे जायचं, ते सगळं साफसफाई करायचं, मग ते मोठे मोठे कंटेनर ओढायचे, म्हणजे बॉक्स खेचायचे, ते नेऊन टाकायचे, सगळं असं चालू होतं. तरी पण मी करत होती. कष्ट मी भरपूर केले आणि अजून पण करते. तर माझं एवढंच बोलण्याचं उद्दिष्ट की 2025 माझ्यासाठी तसं खूप चांगलंही गेलं आणि खूप हे पण म्हणजे थोडा त्रास पण झाला आणि चांगलं पण गेलं असं मी म्हणते. तर ते कसं असतं, जे देवाने लिहिलेलं असतं ते आपल्या नशिबाला आपल्याला ते प्रारब्ध आपल्याला भोगावंच लागतं. तर मी पण यूट्यूबमध्ये खूप काम करते. आज जवळजवळ 2 वर्ष झाली मी यूट्यूबमध्ये. पहिले माझा बिझनेस रिलेटेड व्हिडिओ टाकत होती. मला थंबनेल बनवता येत नाही. प्लस काय आहे की मला जॉबच्या ह्याच्यामुळे मला वेळ नाही मिळत कधी कधी. तर मला जसा जसा वेळ मिळतो तसे तसे मी व्हिडिओ टाकत असते. कधी काय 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 यूट्यूबवरांचं मी आता ऐकते की जे जे नवीन ट्रेंड येतात त्याबद्दल व्हिडिओ तसे तसे टाकत जायचं, तसं तसं हे करत जायचं, ते सगळं बरोबर आहे. नवीन काळाबरोबर, आधुनिक काळाबरोबर चालणे हे चांगलंच असतं. तर माझं म्हणण्याचं हे एवढंच की मी खूप कष्ट करते, खूप मेहनत करते. मी एकटी माझं जीवन स्वावलंबनीपणे जगते. तर जॉब आहे माझा, मी करते. प्लस माझं शिक्षण, मला शिकायचं आहे, पुढे शिक्षण घ्यायचं आहे आणि मला काहीतरी करिअर करायचं आहे. म्हणजे मला ब्युटी पार्लरमध्ये जॉईन करायचं होतं. त्यामुळे माझं कसं, मला तिथे 40-50 हजार भरण्याची सध्याची माझी कॅपॅसिटी नाही. कारण मला कमीत कमी 50,000 जमा करायसाठी 5 महिने तरी ची गरज पडणार. कारण माझा भाऊ काय माझ्याकडनं खाण्यापिण्याचे पैसे घेत नाही. माझा भाऊ मला असंच सांभाळतो आणि माझे भाऊ भावजाई खूप चांगली आहेत. आई पण माझी वयस्कर आहे. आत्ता माझ्या आयुष्यात असं वळण येतं आहे, मी कष्ट करते पण माझ्या कष्टाला यश मिळत नाही. मग आता मी तरी पण मी काय हार मानणार नाही. मी माझे कष्ट करत राहणार, मी माझं बेस्ट देत राहणार. आता मी एक तो व्हिडिओ बघितला की ती कशी शिलाई मशीनचं काम करते, आपल्या मुलाला सांभाळते, आपलं घर सांभाळते. त्याच्यानंतर आता तिने आपला क्लास शिक्षण पूर्ण केलं, आता तिला टीचरचा जॉब लागला. माझं पण असंच आहे, मला शिक्षण पूर्ण करायचं आहे, प्लस मला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास पूर्ण करायचा आहे आणि त्याच्यामध्ये मला पुढे जायचं आहे. माझ्या शिकायची खूप इच्छा आहे. काय कारणास्तव माझे शिक्षण अर्धवट राहिलं, कारण माझे वडील लहानपणी जॉब झाले. माझी आई दुसऱ्यांच्या घरात कामं करून करून माझ्या भावांना लहानाचं मोठं केलं, मला मोठं केलं. मला 7वीपर्यंत शिक्षण देऊ शकली ती, कारण आमच्या टायमाला ना शिष्यवृत्ती होती ना काय होतं. तर आम्हीचा गरीब गाबीत समाज असूनसुद्धा आम्हाला काय सरकारी सुविधा मिळत नव्हत्या आणि कसला लाभही नव्हता. त्याच्यामुळे आमचं जसं होत गेलं तसं आम्ही जीवन जगत गेलो. ही आमच्या जीवनाची खूप मोठी हे चॅटर्जी आहे. तर मला इंग्लिश बोलता येत नाही धड, तर इंग्लिश पण मला इंग्लिश भाषा पण शिकायची आहे. माझ्या शिकायची मला खूप आवड आहे आणि मला वाचनाची खूप आवड आहे. तर असं माझं जीवन मी आपल्या परीने जगत गेली, कारण मला सुख माझे आई वडील होते तरी नाही मिळालं, आत्ता लग्न झालं तरी नाही मिळालं. खूप हे करून मी लग्न केलं, म्हणजे कसं माझं लव्ह मॅरेजच झालेलं होतं. माझ्या आईकडे एवढे पैसे नव्हते की आपल्या जातीमध्ये जेव्हा लग्न करायला आमच्या जातीमध्ये काढतात तेव्हा एवढा सोन्याचा, आज जेवढा सोन्याचा भाव आहे तेव्हा तेवढा सोन्याचा भाव पण नव्हता. पण माझ्या सख्या नातेवाईकांमध्ये सुद्धा सोन्यासाठी मला नाकारण्यात आलेलं आहे. अशी माझी परिस्थिती होती, घरची पण माहेरचीसुद्धा. आणि आज जेव्हा मी याच्यामध्ये आहे त्याच्या आज माझ्या मिस्टरांना नाही म्हटलं तरी 60,000 पगार आहे, म्युन्सिपाल्टीची नोकरी आहे, पण मला त्याचा काही फायदा नाही, मला काही मिळत नाही, कारण माझे मिस्टर येतच नाही. ते दारू पिऊन कुठे पडलेले असतात, काय करतात हेही माहिती नाही. तर मेन म्हणजे काय आहे, माझी एवढीच ही आहे प्रामाणिक इच्छा आहे की मला कोर्टाने ह्याच्यातून लवकर लवकर मोकळं करावं आणि मला माझं जीवन जगण्याचा अधिकार द्यावा, हीच माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. माझं जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईब करा. मला खूप यूट्यूबमध्ये सुद्धा काम करायचं आहे, कारण हे एक कंटेंट खूप चांगलं दिलं आहे की घरी बसल्या आपण हे करू शकतो, आपले विचार मांडू शकतो, बोलू शकतो. तर असं माझं जीवन मी जगत आली. आत्ता 2025 हे माझं असं गेलं. आणि आता काय मला जे 2000 जे आता माझा जॉब सुटला ते आत्ता मी एक 8 दिवसापूर्वी मी नवीन कामावरती इंटरव्ह्यू देऊन आली आणि तिथे माझं सिलेक्शनसुद्धा झालेलं आहे. तिथेसुद्धा मला झाडू मारायचंच काम भेटलेलं आहे, हाऊसकीपिंगचंच. तर त्याचे व्हिडिओ मी नंतर करून तुम्हाला ती कंपनी वगैरे सगळं शेअर करेन. माझं बोलणं मी इथेच हे करते व्हिडिओ, आणि खूप मोठा झाला असेल तर आणि काही चुकलं असेल तर सॉरी. Thank you.